नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिध्दनाथ तालुका जत येथील आमदार विक्रम सावंत यांच्या आमदार फंडातून पंचवीस लाख रुपये खर्चून ग्रामपंचायत इमारतीचं बांधकाम करण्यात आले होते. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. इमारतीचे उद्घाटन आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उद्घाटन कार्यक्रमावेळी विविध वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यामध्ये माजी पंचायत समिती सदस्य पिरगोंडा माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पराया बिराजदार, सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, आमदार विक्रम सावंत यांच्यासह आदींची भाषणे झाली. सिध्दनाथ तालुका जत येथील भव्य दिव्य असे पंचवीस लाख रुपये खर्चून ग्रामपंचायतीचे इमारत बांधकाम करण्यात आले. या बांधकामासाठी आमदार विक्रम सावंत यांच्या फंडातून हे काम करण्यात आले असून या इमारतीचे उद्घाटन आज करण्यात आले. याचबरोबर या गावातील आमदार विक्रम सावंत यांच्या प्रयत्नातून विविध रस्ते, शाळा, खोल्यांचे बांधकाम, गावातील नळ पाणी पुरवठा योजना यांसह विविध विकास कामे करण्यात आली असल्याची माहिती यावेळी माजी सरपंच पिरगोंडा माळी यांनी सांगितलंय. तसेच दुष्काळातही अशा चांगल्या काम करणाऱ्या आमदारांना जनतेने निवडून पुन्हा एकदा निवडून द्यावे असं आवाहन पिरगोंडा माळी यांनी केले. याबरोबरच सरपंच बिरप्पा शिंदे यांनी गावातील कचरा गोळा करण्यासाठी इलेक्ट्रिकल वाहन खरेदी करण्यात आलंय. तसेच या गावातील कोणताही कचरा अन्यत्र कुठेही टाकला जाणार नाही. तसेच कचरा गोळा करण्यासाठी स्वतंत्र तीन चाकी गाडी प्रत्येकाच्या घरी कचरा घेऊन जाण्यासाठी येणार आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना यापुढे कचरा कुठे टाकायचा हा प्रश्न सुटलाय, अशी माहिती सरपंच शिंदे यांनी सांगितली आहे. या कार्यक्रमास जिल्हा बँकेचे संचालक राम सरगर, बाजार समिती संचालक बाबासाहेब माळी, माजी सभापती बसवराज बिराजदार, माजी नगरसेवक निलेश बामणे, माजी नगरसेवक महादेव कोळी, माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, खरेदी विक्री संघाचे संचालक सलीम पाच्छापुरे, माजी पंचायत समिती सदस्य नाथा पाटील, माडग्याळ विकास सोसायटीचे chairman Pradeep Karganikar, vice chairman Ningappa Kore, Jadar Boblad विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष सिद्धू आराणी, माजी सरपंच शिवानंद बिरादर, दरीबडची ग्रामपंचायत सरपंच शिवानंद मोर्डी, माजी सरपंच एकनाथ बंडगर, माजी सरपंच सुरेश कटरे, माजी सरपंच प्रकाश पांढरे यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्य पिराप्पांना माळी यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा संपन्न झालेला आहे.
उपस्थितांचे आभार सरपंच बिराप्पा शिंदे यांनी मानले.
ಇದರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಅವ್ರ ಮಾನವೀಯತೆಯಿಂದ ನೀರು ಬಿಡೋರು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ತೊಗೊಳದೈತಿ. ಅದ್ರಾಗ ಕೆಲವೊಂದು ಮಂದಿ ಇರ್ತಾರೆ, ಏ ನೀರು ಅದನ್ನ ಪುಕ್ಕಟ್ ಬಿಡ್ತಾರೆ, ತಾನೇ ಹಾಳಕ್ ಬರ್ತಾವ ನಮ್ಮ ಕಡೆ ಹೇಳೋದು. ಹಂಗೆ ಬರುದಿಲ್ಲ ಅದು. ಅದು ಮೋಟ್ರ್ ಐತಿ, ಕೆನಲ್ ಇಲ್ಲ. ಕೆನಲ್ ಸರ್ ಇತ್ತು ಅಂದ್ರೆ ಗೇಟ್ ಎತ್ತಾನ ನೀರು ಬರ್ತಾವ. ಈಗ ಅವರು ಕೆರೆ ತುಂಬಾ ಮೋಟ್ರ್ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಮುಂದೆ ನೀರು ಬರಂಗಿಲ್ಲ. ಯಾರಿಗೆ ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ ಇದ್ರೆ ಹೇಳ್ತೇನೆ ನಿಮಗ. ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಾಜುದ ಹೊಲದ ಒಂದು ಶೇತಿ ಐತಿ, ಅವ್ನ ನೀರ್ ಹೆಚ್ಚದಾವ್. ನಮಗ್ ಕೊಡ್ಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಬಾಯಿಂದ ನೀರು ತಾನೇ ಬರ್ತಿರಂಗಿಲ್ಲ. ಅವಾಗ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಅವಂದ ಒಂದು ತಾಸು ಮೋಟರ್ ಚಾಲು ಮಾಡಿ ಅವ್ರು ಕೈಕಾಲು ಮುಗಿದು ನಾವು ನೀರು ತಗೋಬೇಕಾಗ್ತದೆ. ಹಂಗದಾದ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನೀವು ಇವತ್ತು ಸಾಹೇಬ್ರದಾಗ ಬಿಜಾಪುರದಾಗ ಹೋಗಿ ನಮ್ಮ ಈ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಮಂದಿ ಸಲುವಾಗಿ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನೀವು ಹೇಳ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ತಿಂಗಳು ಬಂದ ಮೇಲೆ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ. ಶಿವಣ್ಣ ತೇಲಿಯವರ ಶಿವಣ್ಣ ತೇಲಿಯವ್ರು ನಿಮಗೂ ಹೇಳ್ತೀವಿ. ಲಕ್ಷ್ಮಣ ಸಾವ್ಕಾರ ಬೀಗ್ರಜರ್ ನೀವು ಅಥಣಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅವ್ರದ ನೀವು ಸಹ ನಮಗ ಸ್ವಲ್ಪ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ದುಷ್ಕಾಳ ಭಾಗ ಐತಿ, ನಿಮ್ಗಕ್ಕೆ ಸದನ ಏನೇ ಇಲ್ಲ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ಅದನ್ನ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಮಾಡ್ತೀರ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಊರಿನ ವತಿಯಿಂದ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಇನ್ನು ಭಾಳ ಮಂದಿ ಮಾತಾಡೋರ್ದಾರ. ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ.
लोकप्रिय आमदार आणि येत्या विधानसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय विक्रमदादा सावंत, सांगली मार्केट कमिटीचे सभापती, ಈ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಸಲುವಾಗಿ ಈ ಪಂಚಕ್ರೋಶದಿಂದ ಹಾಗೂ ಈ ಮತದಾರ ಸಂಘದಾಗಲಿ ನಮ್ಮ ಮತದಾರ ಸಂಘದಾಗಲಿ ಒಂದು ಊರ್ ಸಲುವಾಗಿ ಇಪ್ಪತ್ತು ಕೋಟಿ ತನ ಅನುದಾನ ತರುವಂತ ಇವರಿಬ್ಬರು ನಾಟಕ ಐತೆ ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ವರ್ಷದಾಗ ಒಂದು ಮುನಿಸ್ಬಿಡುದು, ಬೀರು ಸಿಂಧೆ ರಮಸ್ಲಾಕ್ ಬರುದು, ದಾದ ಮತ್ತೊಂದು ಹತ್ತು ಕೋಟಿ ಕೊಡೋದು. ಇದು ಐದು ವರ್ಷನಾಗ ಇದನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಿಸಿಂದ ಅವ್ರ ನಿಧಿ ಸಿಕ್ಕೈತೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂತ ನಮ್ಮ ನಿಧಿ ಕಡಿಮೆ ಐತಿ. ಇದೇನ್ ಕೆಟ್ಟ ಕೆಲಸ ಅಲ್ಲ, ಆದ್ರೆ ಊರ್ ಸಲುವಾಗಿ ಜಗಳಾಡೋದು, ಊರ್ ಸಲುವಾಗಿ ಮುನಿಸ್ಬಿಡೋದು, ಅವ್ರ ಮನೆ ಸಲುವಾಗಿ ಆ ನಿಧಿ ತಂದಿಲ್ಲ. ಸಮಸ್ತ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯ ಸಿದ್ಧನಾಥ ಊರಲ್ಲಿ ಇರಂತ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರ ಆರೋಗ್ಯ, ಶಿಕ್ಷಣ, ಶಿಕ್ಷಣ ಸಲುವಾಗಿ ಶಾಲೆ, ಆದರ್ಶ ಶಾಲೆ ಸಲುವಾಗಿ ಇನ್ಕ ಹೇಳ್ರ ಅವ್ರು ಒಂದು ಕೋಟಿ ತನ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಫಂಡ್ ಬಂತು. ನನಗನ್ಸ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಪದಾಧಿಕಾರಿ ಇದ್ದಾಗ ಈ ಕಡೆ ಮ್ಯಾಲ್ಪಿ ಅಷ್ಟೇ ಕೂಲಿದ್ದು. ಅದರ ನಂತರ ಈ ಸಾಲಿ ಕಡೆ ಯಾರು ನೋಡಿದಿಲ್ಲ. ಆದರೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಈ ವಿಧಾನಸಭಾ ಸದಸ್ಯರಾದ ನಂತರ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಸಾಲಿ ಸಲುವಾಗಿ ಆಗಲಿ, ದೇವಸ್ಥಾನ ಸಲುವಾಗಿ ಆಗಲಿ, ದೇವಸ್ಥಾನದಾಗ ಮಂಗಲ ಕಾರ್ಯಾಲಯ ಆಗಲಿ, ಖಾಸ್ದಾರ.
काका त्याची पण कारणं आहेत, कारण या गावानं नेहमी दादांच्या मागं उभं राहिले. दोन हजार चौदाची निवडणूक असू दे, दोन हजार एकोणीसची निवडणूक असू दे, लोकसभेच्या दोन्ही निवडणुका असू दे, म्हणजे खऱ्या अर्थानं जत तालुक्यामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला कुठला म्हणला तर सिद्धनाथ म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
मग जी माणसं हक्कानं इथं बसलेली जी माणसं आहेत ही केवळ राजकारणापुरती दादांशी रिलेटेड नाही आहेत किंवा दादांशी संबंध ठेवून नाही आहेत. आज दादांच्या माध्यमातून इथला सिद्धनाथ मधला किंवा या पंचक्रोशीतला कुठलाही माणूस असू दे, आज कामाना पाटलांचं जवळच गाव आहे जाल्याळ आहे, एखादा सामान्य माणूस सुद्धा या आमदार साहेबांना फोन करू शकतो, आपलं काम सांगू शकतो. दवाखान्याचं काम असू दे, एखाद्या नोकरीचं काम असू दे, अगदी साधं पोलीस स्टेशनचं काम असू दे किंवा शिक्षणासंदर्भात कोणतंही काम असू दे, रात्री अपरात्री कधीही त्यांना फोन केला तर हा माणूस फोन उचलून त्या माणसाचं काम करत आलेला आहे. आणि त्यामुळं या भागातली सगळी जनता यांच्यावरती मनापासून प्रेम करत आहे. आज तुम्ही सगळेजण आज खास करून उल्लेख करावा वाटतो, कारण या गावातल्या प्रत्येक माणसाशी एवढं आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं जुळलेलं आहे. केवळ पक्ष राजकारण ह्यासाठी या माणसांची नाती जोडली गेलेली नाही आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आज पिरोना माळी असतील, बिराप्पा शिंदे असतील, इथली बरीचशी मंडळी, नाटेकर काका जुनी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी दादांवरती प्रेम करतात. आज या भागामध्ये विस्तारित पाण्याच्या योजनेचं काम चालू आहे जत तालुक्यामध्ये. म्हैसाळ विस्तारित योजना लवकरच भविष्य काळामध्ये पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आमदार असताना सुद्धा विधानसभेत वेळोवेळी प्रश्न मांडले. प्रसंगी विधानसभाच्या पायऱ्यावरती एकटे आमदार लढण्यासाठी जत तालुक्याचा प्रश्न मांडण्यासाठी उभारले. संख अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दोन तीन दिवस लाक्षणिक उपोषण करावं लागलं. अशा पद्धतीनं आंदोलन केली. आपल्या भागातली माणसं कर्नाटकात जातो म्हणली म्हणून राज्य शासनाला विस्तारित योजनेचा निर्णय घ्यावा लागला आणि त्याचं टेंडर काढावं लागलं. आम्हाला कुठल्या कामाचं श्रेय घ्यायचं नाही आहे. आदरणीय दादांना जी जबाबदारी होती ती जा त्या जबाबदारीने या आमदारांनी पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे, ह्याचं आम्हाला समाधान आहे. आज आमदारांचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला समाधान आहे. आज त्यांना दिलेलं मत वाया गेलं नाही म्हणून आम्हाला समाधान आहे. आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये सिद्धनाथ गावानं सुद्धा चांगलं मतदान केलेलं आहे. अपक्ष असताना सुद्धा या देशामध्ये विशाल पाटलांना चांगल्या मताधिक्याने या लोकसभा मतदारसंघातील लोकांनी निवडून दिलेला आहे. परंतु एका महिन्यामध्ये त्या माणसाला मत दिलेलं आहे, त्याचं समाधान आपल्याला मिळालेलं आहे, कारण आपला आवाज लोकसभेमध्ये घुमलेला आहे. कधीच सांगली लोकसभेचा आवाज तिथं लोकसभेमध्ये आला नव्हता. तशाच पद्धतीनं पाच वर्षामध्ये एकही अधिवेशन आदरणीय विक्रमदादांनी आपला प्रश्न मांडला नाही असा गेलेला नाही आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये आपल्या जत तालुक्याचे प्रश्न मांडलेले आहेत. या शासनाच्या पटलावरती हे प्रश्न मांडलेले आहेत. शासनाला त्याची दखल घ्यावी लागलेली आहे.
सगळ्या वातावरण चालू आहे. तालुक्यातल्या वेगवेगळ्या पक्षाची, वेगवेगळ्या जातीची बऱ्याच लोक इथं आपल्या तालुक्यात येत आहेत, वेगवेगळे आश्वासनं देत आहेत. आपले माणसं त्यांच्या भूलतापानं भूल पडत आहेत. काही मंडळी आपल्या दादांवर सुद्धा काही बेतालपणे टीका करत आहेत. आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण आपण काम केलेलं आहे. बरीच मंडळी आत्ता येणार आहेत, मी अमुक जातीचा आहे, मी तमुक जातीचा आहे, तू माझ्या जातीचा आहे, तू त्या जातीचा आहेस म्हणून तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याच गावचं उदाहरण त्यांना द्या. आज जरी लिंगायत समाजाचं प्राबल्य या भागामध्ये असलं तरी आमच्यातला आमचाच भाऊ म्हणून बिराप्पा शिंदेना सरपंच म्हणून आम्ही इथं काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि हे काम आमच्या जत तालुक्यामध्ये आहे. आम्ही जात पात मानत नाही, आमच्या जात पात चालत नाही. आम्हाला आमचं काम करून घ्यायचं आहे, आमचा विकास करून घ्यायचा आहे. आज माणुसकीच्या नात्यानं, माणुसकी धर्मानं कर्नाटक राज्याचे माजी एम बी पाटील आदरणीय दादांच्या प्रेमाखातीर सगळा मोटर चालू करून ओव्हरफ्लो करून आपल्याकडे पाणी सोडतात. गेली तीन चार वर्ष आपल्याला त्या माध्यमातून काही प्रमाणात पाणी आलेलं आहे, हे सत्य आहे. विरोधकांना सुद्धा माहित आहे, तरी सुद्धा विरोधक हे पावसाचं पाणी आहे म्हणून किंवा दादांच्या बाबतीत तुरची बबलेश्वरचं तुंतुन वाजू नका अशा पद्धतीची टीका करतायत. त्यांना मला साफ त्यांना सांगणार आहे, आत्ता पाऊस चालू आहे का? आत्ता पाऊस झालाय का? काल मोठेवाडीच्या तलावामध्ये पाणी आलेलं आहे. हे कशाचं गोष्ट काय? तर दादा वेळोवेळी या भागातल्या पूर्व भागातल्या लोकांसाठी आज कोणत्या ओलादमधली सुद्धा मंडळी इथं आलेली आहे. आम्ही परवा कोणत्या ओलादमध्ये गेलो होतो, सगळ्या पक्षाची सगळ्या जाती धर्माची लोक तिथं आली होती. कोणबगीची लोक आली होती, मोठेवाडीची लोक आली होती. सगळ्यांनी दादांना सांगितलं, दादा तुम्हीच आम्हाला पाणी देऊ शकताय, कर्नाटकातलं पाणी तुम्हीच आम्हाला देऊ शकता. हा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्या भागामधल्या दादांनी सांगितलं लगेच, तुम्ही आजच्या आज पत्र घेऊन या, आज सिद्धनाथमध्ये कार्यक्रम आहे, तुमच्या ग्रामपंचायतीची पत्र मला आणून द्या, मी आजच विजापूरला दादा जाणार आहे, आजच त्यांच्यासमोर मागणी करणार आहे की ह्या या स्कीमची ह्या या वॉलमधून आमच्या या माणसांना आपण पाणी द्यावं. माझी कळकळीची विनंती आहे, कारण लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सुद्धा आता या भागामध्ये टँकर चालू आहे. म्हणजे ही तळमळ दादाकडे आहे. कोण काही येऊन सांगणार आहे, कितीही काही सांगू दे. आता तुमच्याच गावामध्ये एवढी विकास कामं झालेली आहेत, तालुक्यामधली विकास कामाची जर दादाची यादी बघितली तर असला अभ्यासपूर्ण निधी नुसतं कामं दादा सुचवत नाहीत, पत्र फक्त नेऊन पाठवत नाहीत. तुमच्या गावातली मागणी घेतात, त्या मागणीच्या अनुषंगानं त्याचा पाठपुरावा करतात, अधिकाऱ्यांना बोलतो बोलवतात. कुठल्या
साठी प्रत्येक गावाला वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून आपण निधी उपलब्ध करून दिला. जसं आपल्या गावाला जवळजवळ आठ सव्वा आठ कोटी रुपये मिळाले, त्याचबरोबर इतर सगळ्या गावांना सुद्धा म्हणजे खास करून सगळ्यांनी कामू पाटलांचं नाव घेतलं आणि मी घेतलं नाही असं होणार नाही, कारण कामू पाटील सुद्धा त्यांच्या गावाला सुद्धा जवळजवळ नाही नाही म्हटलं तर तुमच्या गावापेक्षा त्यांना गावा त्यांच्या गावाला जास्त निधी दिलेला आहे. मान्य करताय का नाही? कारण पाणी तर येणारच, हे आल्याशिवाय थांबणार नाही. कारण मी मगापासून बघतोय की कार्यक्रम सुरू झाल्यापासून आमचे मागे काका पाणी पाणी, कारण सन्माननीय कर्नाटक राज्याचे आणि मी बबलेश्वर मतक्षेत्राचे सन्माननीय आमदार मंत्री महोदय आज या ठिकाणी कलंबडीला येऊन गेले, बिजरगीला येऊन गेले. खरं तर सकाळपासून मलाही त्या कार्यक्रमाला जायचं होतं, कारण मनापासून त्यांचे धन्यवाद मानायचे होते. कारण एका ठिकाणी आपल्याला पाणी आलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा काका कोण का नाव काय त्यांचं काका इकड ನೋಡ್ರಿ, ಹಾ ಹೆಂಗ್ ಕೈ ಮಾಡ್ರಿ, ಹಾ ಈಗ ನಮ್ ನಮ್ ಕಡೆ ಬಿ ನಮ್ ಕಲ್ಲಂಗಡಿ ಕೆರಿ ತುಂಬಿ ಅದು ಓವರ್ಫ್ಲೋ ಆಗಿ ನಮ್ ಕಡೆ ಬಿ ಬರ್ತದ.
फोकस लोक झाली.
ಖರೆ ಒಂಜನ ನಮಗೆ ಯಾಳಿ ಅದು ಖರೆ ಈ ಇದ್ರಾಗ ಯಾವುದೂ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸಿದ್ಧನಾಥ್ ನೀರು ಬರ್ತದ. ಈಗ ಇಲ್ಲಿ ವ್ಯಾಸಪೀಠದ ಕೂತಾರ ನಮ್ ಕಾ ಕಾಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇದು ನೀರ್ ಬರ್ತಿತ್ತದ ಯಾವಾಗೂ ಅಂದಿಲ್ಲ. ಈಗ ಎರಡು ವರ್ಷ ಅವರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ, ಅವರಿಗೆ ಬಿ ಮೊದಲು ನೀರ್ ಬಿದ್ದ ಬದ್ದ ಬಂದದ, ಈಗ ಅವರು ಅಲ್ಲಾಗತ್ತಾರ. या अशा पद्धतीनं जिथनं या तालुक्याला या पूर्व भागाला जिथनं काही सहजासहजी आणि लवकर पाणी येईल अशा पद्धतीचा, मग ते कर्नाटकाचा असू दे किंवा महाराष्ट्राचा असू दे.
भाषण चालू आहे आमदारांचं.
आता महाराष्ट्राची नवीन स्कीम आपल्याला या ठिकाणी मंजूर झालेली आहे, ती विस्तारित म्हैसाळ म्हणून मंजूर झालेली आहे, ती जवळजवळ दोन हजार कोटीची आहे. पण ती दोन हजार कोटीची निधी निधी ज्या ज्या वेळेस येईल आणि त्या त्या वेळेस तो काम आपल्याला या ठिकाणी होताना दिसेल. आज त्याला लागणारा काळ वेळ जर बघितला तर आम्ही म्हणतोय की परवा दिवशी सुद्धा गुरुवारी सुद्धा मी कर्नाटकाच्या मंत्र्यांना आणि सचिवांना तिथं सेक्रेटरींना भेटून आलो की आम्हाला जे तुमच्याकडे असलेलं पाणी शिल्लक जे आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आतापर्यंत कर्नाटक राज्याला पावणे आठ टीएमसी पाणी दिलेलं आहे, ते पाणी आम्हाला या तुमची बबलेश्वर मधनं आज परत द्या म्हणतोय. कुठंपर्यंत? जिथपर्यंत आमची म्हैसाळची विस्तारित योजना पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे पाणी आम्हाला दर पावसाळ्यात आम्हाला हे पाणी मिळालं पाहिजे.
म्हणजे या तालुक्याला ज्यावेळेस आपल्याला दोन हजार एकोणीस ला तुम्ही या तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपल्याला जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी या चार साडेचार वर्षात विविध विभागांच्या खात्यांच्या माध्यमातून आपल्याला निधी आणताना सुद्धा आपला हा आमदार कमी पडलेला नाही या निमित्तानं मी सांगेन. आणि येणाऱ्या काळात सुद्धा हे जसं आपल्या घरात आपण शेतात नांगरणी नांगरणी करून, कुळव मारून, पेरणी करून आज पीक आलंय की पीक आज आपल्या घरात आणलंय, त्या पिकाच्या माध्यमातून आपण स्वयंपाक तयार केलाय आणि मग ह्या स्वयंपाकाच्या माध्यमातून या आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांना या ठिकाणी वाढायचं काम आपल्या घरचाच वाढपी असला तर योग्य होईल का बाहेरचा वाढपी योग्य होईल? म्हणून या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच विनंती करेन की जे आज स्वयंपाक तयार झालाय तो स्वयंपाक येणाऱ्या पाच वर्षात परत वाढायचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मी या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगेन की येणारा काळ हा काँग्रेस पक्षाचा आहे, महाविकास आघाडीचा आहे. ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला, आज आपण बघतोय हे महायुतीच्या माध्यमातून आपल्याला फक्त घोषणाच मिळत आहेत पण प्रत्यक्षात काही नाही, हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळात येणारी विधानसभा या जत तालुक्यातला आमदार हा काँग्रेसच्या विचाराचा असला पाहिजे. आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या गावचे सुपुत्र नाटेकर काका या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं आम्हाला आठवतंय की आम्ही त्यावेळेस लहान होतो आणि सुसलाद गाडीला ज्यावेळेस आम्हाला घरातल्यांनी शाळा संपली, परीक्षा संपली की सुसलाद गाडीला बसवून द्यायचं आणि ती जबाबदारी मळ्यापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची नाटेकर काकांची असायची. आणि त्याचबरोबर ज्या नाटेकर काकांनी या तालुक्यातल्या कैलासवासी सनमडीकर काकांच्या माध्यमातून या विभागातल्या बरेचसे तलाव, बरेचसे रस्ते आज त्यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं, त्याच माध्यमातून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या मागे असावं अशी आम्ही निमित्तानं मी विनंती करतो. आज माझ्या बाबतीत जर मी जरी काँग्रेसचा असलो तरी आमचे सगळेच लोक इथे बसलेले आहेत की ज्या लोकांना जसं महादेव पाटलांनी म्हटलं की आपण आपल्या तालुक्यातल्या जो काम करणार आहे त्याच्या मागे जाणं गरजेचं आहे आणि आपल्या तालुक्याचं विकासात्मक काम करणं करून घेणं गरजेचं आहे. एवढेच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि परत.